धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेना महाराष्ट्र राज्य व उषकाल अभिनव मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर व मेमोग्राफी मशीनद्वारे महिलांसाठी फ्री चेकअप कॅम्प घेण्यात आला. आज सांगलीमध्ये बापट बालशाळा या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्याचबरोबर महिलांसाठी खर्चिक असणारे मेमोग्राफी चेकअप प्रक्रिया, त्याचबरोबर इतर सर्व आरोग्याच्या समस्या या फ्रीमध्ये ठेवण्यात आल्या. या शिबिराचे उद्घाटन माननीय पैलवान पृथ्वीराज भैया पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या आरोग्य शिबिराचे मुख्य संयोजक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेना संस्थापक अध्यक्ष विनायक येडके व संघटनेचे सर्व पदाधिकारी विनायक येडके, मित्रपरिवार मार्गदर्शक गोपाळ पवार, कार्याध्यक्ष अभिमन्यू भोसले, उपाध्यक्ष अंकुश गोडसे, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेना सांगली जिल्हा अध्यक्ष कृष्णा खंडेकर, सांगली ग्रामीण जिल्हाध्यक्ष शिवतेज सावंत, त्याचबरोबर शिवसेना उपजिल्हा प्रमुख मराठा स्वराज्य संघ जिल्हाध्यक्ष उमाकांत कार्वेकर, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख राणीताई कमलाकर, शिवसेना शहर संघटक धर्मेंद्र आबा कोळी, भाजपा उपाध्यक्ष सुनीताताई इनामदार, आशाताई पवार, सुशांत कोळेकर, शुभम हेरवाडे, रणजित जाधव, सुजोत कांबळे, सदानंद माळी, आकाराम शिंदे, चेतन गायकवाड, संजय सुतार, सविताताई पवार, विराज पोळ, उषकाल हॉस्पिटल यांनी केले होते. या प्रसंगी असंख्य नागरिकांनी व महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला. सर्व नागरिकांनी संयोजकांना आशीर्वाद दिले.
आज दिनांक एकोणतीस रोजी आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गोरक्षक सेनेच्या वतीने पूर्ण आरोग्य तपासणी शिबिर व महिलांसाठी मेमोग्राफी, म्हणजे जे महिलांचे चेस्ट कॅन्सर वगैरे जो असतो ते खूप कॉस्टली जातं, तर त्या सुविधा फ्रीमध्ये आम्ही महिलांना द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा उपभोग सर्व महिलांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर आणि पूर्ण आरोग्य तपासणी शिबिर ठेवलं, कारण आत्ताच आपल्या इथे पूर येऊन गेला, पावसाचं जे वातावरण, वातावरणातले बदल, त्यामुळे बरेच लोक आजारी पडत आहेत आणि सणसूद आहेत तोंडावर, त्यामुळे पैशाचे पण प्रॉब्लेम लोकांच्याकडे भरपूर आहे. त्या उद्दिष्टाने आम्ही आता अचानक, सर्वजण म्हणतात अचानक का घेतलं, तर हे वातावरणातले बदल लक्षात घेऊन आम्ही हे शिबिर ठेवलेलं आहे. याचा उपभोग सर्व जनतेतल्या सर्व लोकांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर आम्ही आता पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम उषःकाल हॉस्पिटलच्या माध्यमातून करत आहोत.